नवी दिल्लीत आज भारत मंडपम सभागृहात जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसाव्या बैठकीचं आज आयोजन करण्यात आलं आहे. आज संध्याकाळी सात वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या बैठकीचं उद्घाटन करणार आहेत. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधित देखील करतील. युनेस्कोच्या महासंचालक ऑड्रे अझले यांच्या देखील उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. भारत पहिल्यांदा जागतिक वारसा समितीच्या बैठकीचं यजमानपद भूषवत आहे. एकतीस जुलैपर्यंत ही बैठक चालणार आहे. या बैठकीला देशातील तसंच दीडशेपेक्षा अधिक देशातील आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी मिळून दोन हजारपेक्षा अधिक प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. हे या बैठकीदरम्यान जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यासाठी आलेले प्रस्ताव, सध्या अस्तित्वात असलेल्या एकशे चोवीस जागतिक वारसा मालमत्तांच्या संवर्धन अहवालाची स्थिती, जागतिक वारसा निधीसाठी आंतरराष्ट्रीय सहाय्य आणि निधीचा वापर यांसारख्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. जागतिक वारसा समितीच्या बैठकीसोबतच जागतिक वारसा युवा व्यावसायिक मंच आणि जागतिक वारसा स्थान व्यवस्थापक मंच यांचं देखील आयोजन करण्यात येत आहे. त्याबरोबर भारताच्या संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विविध प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. The return of treasures या प्रदर्शनात परदेशातून भारतात परत आणण्यात आलेल्या दुर्मिळ पुरातन कलाकृती मांडण्यात येतील. आतापर्यंत तीनशे पन्नासपेक्षा जास्त कलाकृती परत मिळवण्यात आल्या आहेत. त्याशिवाय अतिशय अद्ययावत ए आर आणि व्ही आर तंत्रज्ञानाच्या मदतीनं गुजरातमधील पाटण येथील राणी की वाव, महाराष्ट्रातील वेरूळच्या गुफांमधील कैलास मंदिर आणि कर्नाटकमध्ये हळेबिडू इथल्या होयसळ मंदिर या तीन जागतिक वारसा स्थळांना भेट दिल्याचा मंत्रमुग्ध करणारा आभासी अनुभव उपस्थितांना देण्यात येईल.